बातमी आहे नाशिक संदर्भात. नाशिकमधून विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघासंदर्भात ही महत्त्वाची बातमी समोर येते. नरहरी झिरवाळ झिरवाळ हे गुळवे यांना पाठिंबा देणार असल्याचं समोर आलेलं होतं, मात्र झिरवाळ आता गुळवेंना पाठिंबा देणार नाही अशी माहिती समोर येते.
मुळात नरहरी झिरवाळ साहेबांनी उघड पाठिंबा गेला नाही. कोणी मतदार जर एखाद्याकडे गेलं त्याला सांगता आम्ही तुमच्याच बरोबर, ही राजकारणाची पद्धत असते. त्याच्यामुळे ते आमच्या युतीतले उमेदवार असल्यामुळे ते उबाठाला पाठिंबा करू शकत नाही. सभापती महोदय आमच्या सत्तेमध्ये ते असल्यामुळे हा फक्त त्यांनी म्हटलंय बा तुम्हाला, पण ॲक्च्युअल ते त्यांच्याबरोबर नाही.
तर नरहरी झिरवाळ हे गुळवे यांच्या भेटीला गेले होते आणि त्यामुळे गुळवेंना ते साथ देणार का, पाठिंबा देणार का अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र गुळवेंना पाठिंबा देणार नसल्याचं आता समोर आलेलं आहे.